सगळे गाव कव्हर केले बळीराजाच्या पूजेला. त्यांना आम्ही आज चार्ज दिलेले आहे, आमचे चेले बनवायचे आहेत आणि या maharashtraमध्ये फक्त बळीराजाचा पूजोत्सव होणार आहे. बळीराजाची पोथी एक शिक्षक वाचणार आहे. हे लोक बसून घ्या, थोडा वेळ अर्धा तास जाईल आम्हाला. नंतर 4 आरती होतील, त्या आरती व्हिडिओ होणार आहे.
लागला. या दिवसापासून आतापर्यंत हजारो वर्ष गेली तरी बहुजन समाज अजूनही बळीराजाला विसरला नाही. पुढे बळीराज्यातील लहान सहान फौजा अश्विनी शुद्ध चतुर्दशीला होता, याचं नाव होतं ज्योतिबा. खूप न्यायी, शूर आणि दयाळू. आजही या सन्मान करायला हवा हा याच राजाचा आदेश जो आजही आपण सारेजण पाळतो. maharashtraत काही ठिकाणी शेतीची कामे संपली म्हणून आपण आज आपल्या शेतात जी राखण किंवा नैवेद्य देतो ती या महासुबा म्हणजेच ग्रामीण बोलीभाषेतील म्हसोबाची होय. maharashtra राज्यातील सगळ्यात मोठा शूर आणि प्रतिभासंपन्न खंड प्रमुख म्हणजे खंडोबा. या खंडोबाच्या कथेत अनेक, या खंडोबाच्या अनेक कथा आहेत, पण यांच्या इतका maharashtra राज्यात कर्तव्य. दुसऱ्या पावलात आकाश आणि तिसरे पाऊल बळीराजाच्या डोक्यावर ठेवलं आणि baliraja कायमचा पाताळात गेला. पण खरं असं होईल का याचा बहुजन समाजाने चिकित्सात्मक अभ्यास करणे गरजेचे आहे. तर या वामनाच्या तीन पावलांचा अर्थ होता बळीराज्यात यज्ञ करता येणे, आम्ही जे ग्रंथ लिहू तेच खरे मानणे, आमच्याशिवाय कोणालाही आम्ही लिहिलेल्या ग्रंथात स्वतःची बुद्धी वापरण्याचा अधिकार नसणे. हा हा अधिकार मिळाल्यावर वामनाने यज्ञाच्या नावाखाली आपले सैन्य बळीराज्यात आणले. त्यांनी लोकांना भविष्य, सुख, समाधान, नशीब अशा गोष्टीत गुंतवून त्याचं खच्चीकरण करण्यास सुरुवात केली. लोक या गोष्टीला वैतागली आणि अखेर या वामनाचा पुरता बंदोबस्त करून आपल्या जनतेला भयमुक्त करण्यासाठी बळीराजाने न्यायराजासव वामनाबरोबर युद्धासाठी आव्हान दिलं. भाद्रपद वद्य प्रतिपदेपासून वद्य अमावास्येपर्यंत 15 दिवस हे युद्ध सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत चालत होतं. या दिवसात baliraja दररोज युद्धात वीरमरण आलेल्या योद्ध्यांना सामूहिक आदरांजली आणि आपल्या जेवणातील पदार्थ पानावर ठेवून नंतरच जेवण जेवायचं. तेव्हापासून आतापर्यंत आपण हे दिवस पितृपक्ष अमावास्या म्हणून पाळतो. त्यानंतर मात्र बळीराजाने आपले युद्ध थांबवले नाही. इकडे राज्यात बळीराजाची पत्नी विंध्यावली राणी यांनी राजवाड्यासमोर मोठा खड्डा खणून त्यात जळाऊ लाकडे टाकून त्या खड्ड्याजवळ ती 8 रात्री आणि 8 दिवस अन्न पाणी न घेता पुढे एक पाण्याचा घट मात्र ठेवून आपल्या पतीस जय मिळून वामनाची पीडा दूर व्हावी म्हणून हर हर महावीराची प्रार्थना करीत घट्ट बसली होती. तेव्हापासून 9 दिवस घटस्थापना ही प्रथा सुरू झाली. अश्विन शुद्ध प्रतिपदा महिन्याचा पहिला, दुसरा, तिसरा दिवस निघून गेला. बळीराजाने वामनाला सळो की पळो करून सोडलं. अखेर अश्विन शुद्ध अष्टमीच्या रात्री काळोखात लढत असताना baliraja रणांगणात धारातीर्थी पडला. असा हा तुमचा आमचा लाडका राजा, एक प्रजावत्सल पिता, दानशूर आणि दूरदृष्टी व्यक्तिमत्व, पराभवातही न हारणारा, सात काळजाच्या आत जपून ठेवावा असा राजा कायमचा अनंतात विलीन झाला. ही बातमी विंध्यवती राणीला कळताच तिने पतीच्या विरहामुळे खड्ड्यातील लाकडांना आग लावून अग्नीत उडी टाकून मरण पावली. तिकडे baliraja रणांगणी धारातीर्थी पडल्यावर त्याचा पुत्र बाणासुराने वामनाशी एक दिवस मोठ्या निकराने लढा दिला. त्यानंतर अश्विन शुद्ध इडापिडा टळो, बळीराजाचे राज्य येवो, चांग भलं, चांग भलं, चांग भलं. इडापिडा टळो, बळीराजाचे राज्य येवो, चांग भलं, चांग भलं, चांग भलं. तर सज्जन हो, सुमारे 3,500 ते 5,000 वर्षांपूर्वी या भारतभूमीत तुम्हा आम्हा साऱ्यांना प्रिय असणारा बहुजन समाजाचा एक महानायक, एक महासम्राट, एक महातत्ववेत्ता, एक अतिशय प्रजावत्सल, दूरदृष्टी, ध्येयवादी, तत्ववादी, न्यायी, कृपाशीलाजी, दानशूर, सगळ्यांशी समतेने आणि मायेच्या ममतेने वागणारा राजा होऊन गेला. एकूण 9 खंडामध्ये त्याचे राज्य पसरले होते. आपल्या राज्यातील प्रजेला त्याने सुखसमृद्ध असे राज्य दिले. म्हणून युगपुरुष सम्राट baliraja शेतकऱ्यांचे आद्य दैवत आहे. baliraja म्हणजे खरं तर सर्वसामान्य जनतेचं जणू हळवं काळीज. आणि म्हणूनच बळीराजाला डॉक्टर आ. ह. साळुंखे यांनी बळीवंश या ग्रंथात सात काळजाच्या आत जपून ठेवावा असा निरागस माणूस, आपल्या प्रजेतील प्रत्येक व्यक्तीला तिच्या कष्टाचे व हक्काचे फळ सम्यक रीतीने विभागून देणारा समविभागी नेता, भारतीयांचे वास्तव आणि विधायक पूर्वसंचित असलेली कृती, प्रकृती आणि संस्कृती यांचा तजेलदार मोहर असे संबोधले आहे. तर असा हा baliraja नेहमीच दातृत्ववान, आपल्या राज्याचे दरवाजे सर्वसामान्य जनतेसाठी खुले करणारा, आपल्या राज्यात आलेल्या याचकास कधीही रिकाम्या हाताने माघारी न पाठवणारा राजा म्हणून याच दानशूर बळीराजाची ग्रंथामध्ये सुद्धा नोंद केली आहे. महात्मा ज्योतिबा फुले बळीराजाला कुळस्वामी म्हणतात. कुळस्वामी म्हणजे मूळ पुरुष. तर असा हा baliraja. Baliraja हिरण्यकश्यपूचा पणतू, प्रल्हादाचा नातू, विरोचनाचा पुत्र, कपिलाचा पुतण्या आणि बाणाचा पिता असा हा सर्व गुण संपन्न राजा पुन्हा प्रत्येक घराघरात जन्मास यावा आणि त्याच्या पदस्पर्शाने सारं घर सुखसमाधानाने न्हावून निघावं, यासाठी बळीराजाच्या विचारांचे संस्कार त्याच्या आजच्या प्रजेवर होण्यासाठी आज करण्यात येणारे पूजन म्हणजे सम्राट बळीराजाचे पूजन. म्हणून सर्वांनी बोलूया, इडा पिडा टळो बळीराजाचे राज्य येवो, चांग भलं चांग भलं चांग भलं. इडा पिडा टळो बळीराजाचे राज्य येवो, चांग भलं चांग भलं चांग भलं. इडा पिडा टळो बळीराजाचे राज्य येवो, चांग भलं चांग भलं चांग भलं. तर असा हा baliraja नेहमीच आपल्या पूर्वजांच्या पावला पावलावर पाऊल टाकून चालणारा, त्यांच्या चांगल्या गोष्टीच अनुकरण करणारा, आपल्या जनतेची खऱ्या अर्थाने काळजी घेणारा. आपले वडील विरोचन यांच्या मृत्यूनंतर बळीराजाने राज्याची धुरा आपल्या हाती घेतली आणि जनतेसोबत विश्वासू सहकार्याच्या बळावर आपल्या राज्याचा राज्यविस्तार करण्यास सुरुवात केली. केरळ, तुलुनाडू, तमिळनाडू, maharashtra, सिंहद्वीप, सिंहद्वीपच्या आजूबाजूची कित्येक बेटे, ज्या बेटामध्ये आजही कित्येक बेटांचा उल्लेख बळी बेट असा केला जातो. मलेशियाच्या बाली बेटापासून ते अफगाणिस्तानच्या बलुचिस्तानपर्यंत बळीराजाने आपल्या राज्याचा विस्तार केला. बळीराजाने केवळ राज्यविस्तार केला नाही, तर त्यावर अतिशय चांगल्या पद्धतीने शासन आणि सुव्यवस्था यांची बांधणी केली. ती कशी केली ते
आणि 2016 पासून 2020ला माझं लग्न काका जोशीनेच लावलेलं आहे, सत्यशोधक पद्धतीने लग्न लावलेलं आहे. त्यामुळे काही घाबरण्याची गरज नाही आहे. सत्यशोधक ब्राह्मणच पाहिजे लग्नाला असं काही नाही आहे. मला सुद्धा आता 2.5 वर्षाचा मुलगा आहे. त्यामुळे भटजीने ब्राह्मणानेच लग्न लावल्यानंतर मुलं होतात आणि काकाने किंवा सत्यशोधक पद्धतीने लग्न लावलं तर मुलं होत नाही, असा कोणाचा गैरसमज नसावा. कारण ज्यावेळेस चिपळूणमध्ये काकांचं ज्यावेळेस परिवर्तनाचं काम चालू होतं, आमची kunbi शिक्षण मंडळ आहे चिपळूणमध्ये आणि त्या माध्यमातून kunbi वधूवर सूचक केंद्र सुद्धा आहे, तिथे माझं नाव नोंदवलं होतं. आणि त्यावेळेस काका जोशी जे आहेत हे त्या कार्यक्रमाला आले होते आणि त्यावेळेस काकांनी सांगितलं होतं, जे पत्रिका काढल्या असाल आधी पहिली, जे मुलांनी पत्रिका काढली असेल किंवा मुलींनी पत्रिका काढली असेल, ती पहिले आधी काय करा, नदीमध्ये विसर्जित करा. आणि अशा पद्धतीचं जे जे प्रबोधन जे आहे हे यांचा कार्यक्रम काकांचा आमच्या 15 गाव kunbi समाज जो आहे वहाळ विभाग, या वहाळ विभागामध्ये कार्यक्रम काकांचा घेतलेला होता. आणि त्या माध्यमातून माझ्यामध्ये सुद्धा परिवर्तन होण्यासाठी 2019 वर्ष उजळलं, म्हणजे 16 पासून 19, 3 वर्ष आणि चौथ्या वर्षी लग्न झालेलं आहे. आणि अशा पद्धतीचं जे काम जे आहे, सत्यशोधक समाजाचं काम जे आहे, जे महात्मा ज्योतिराव फुलेंनी जे चालू केलेलं काम आहे, हे महात्मा ज्योतिराव, हॅलो हॅलो हॅलो, 16 पासून ते 2000 आता 25 वर्ष चालू आहे. मी आता मला वाटतं 11 वर्ष असं म्हणता येणार नाही, परंतु 2020 पासून ते 2025 पासून म्हणजे 5 वर्ष झालेली आहेत. 5 वर्षामध्ये आल्यानंतर काकांचं जे अंतर्रूप जे आहे हे अंतर्रूप मला कळालेलं आहे. आणि त्यानंतर मग नंतर आम्ही असं विचार केला की डीके सरांच्या माध्यमातून डीके सर जे आहे हे सत्यशोधक समितीचे म्हणजे ratnagiri जिल्ह्याचे अध्यक्ष आहे आणि त्या माध्यमातून काकांचा जो 75वा वाढदिवस जो आहे हा 75वा वाढदिवस आम्ही कोण गावात म्हणजेच हॅलो साखरप्यामध्ये वाढदिवस त्यांचा साजरा केलेला आहे. आणि त्यानंतर काकांचे एवढे परिचय मोठा आहे की त्यावेळेस मला माझं भाग्य म्हणता येईल की मला डॉक्टर आहा साळुंके साहेबांबरोबर संपर्क आला, त्याचबरोबर न्यायमूर्ती बीजी कोळसे पाटील सरांबरोबर संबंध आला, त्याचबरोबर आपल्या आता सध्या हयात नाही आहेत दिल्ली उच्च न्यायालयाचे न्यायाधीश न्यायमूर्ती PB Sawant सरांबरोबर संबंध आला. म्हणजे महाराष्ट्रातले जे मोठे विद्वान लोक जे आहेत त्या विद्वानांबरोबर संपर्क आलेला आहे. आणि त्यानंतर असं वाटायला लागलं की एवढे मोठे लेखक झालेत, मग आपण सुद्धा काय केलं पाहिजे, काकांवर लिखाण केलं पाहिजे. या माध्यमातून डीके सरांच्या सहकार्यातून, डीके सरांच्या मार्गदर्शनातून काकांवर पुस्तकं सुद्धा लिहिण्याचं मला भाग्य मिळालेलं आहे. म्हणजे आतापर्यंत काकांवर 6 पुस्तकं झालेली आहेत आणि त्या 6 पुस्तकांचं मला भाग्य मिळालं. अजून सुद्धा काकांवर संशोधन चालू आहे. म्हणजे काका जे काही जर बघायला गेलात, काका सुद्धा जर बघायला गेलात तर सुरुवातीला काकांनी 20,000 लोकांवर करणी केलेली आहे, म्हणजे भगतगिरी केलेली आहे. भगतगिरीतून बाहेर पडणार असा कोणी माणूस नाहीये आणि भगतगिरी कशा पद्धतीने खोटी आहे हे सांगणारा अजून कोणी माणूस नाहीये. पण असा एकमेव माणूस आहे की काय म्हणता येईल आपल्याला, गाडगे बाबांचं कीर्तन ऐकून 1956 मध्ये बांद्रा पोलीस स्टेशनमध्ये झालेलं कीर्तन जे आहे, सत्यनारायणची पूजा होती पोलीस स्टेशनमध्ये, बांद्रा पोलीस स्टेशनमध्ये, आणि त्या बांद्रा पोलीस स्टेशनला गाडगे बाबांना कीर्तनासाठी बोलवलं होतं. आणि सत्यनारायणचा खरा इतिहास जो आहे हा गाडगे बाबांनी सांगितला की सत्यनारायण कशा पद्धतीने जन्माला आला, त्याचा बाप कोण, अशा पद्धतीची संकल्पना सांगितली. आणि त्यानंतर गाडगे बाबांनी सांगितलं पाहिजे, गाडगे बाबांनी सांगितले की सत्यनारायण पूजा बंद झाली पाहिजे. आणि सत्यनारायणची पूजा बंद करण्याचं काम जे आहे कोकणामध्ये कोकणचे गाडगे बाबा माननीय मारुती काका जोशी करतात. आणि त्याला पर्यायी व्यवस्था म्हणून आपल्या सत्यनारायणाच्या पूजेला काहीतरी पर्याय असला पाहिजे, यासाठी बळीराजाची जी पूजा जी आहे, ही बळीराजाची पूजा काका जोशींनी आपल्या कोकणामध्ये रुजू केलेली आहे. आणि आता सध्या पूर्ण महाराष्ट्रभर ही बळीराजाची पूजा जी आहे ही बळीराजाची पूजा सांगण्यात येते. म्हणजे डॉक्टर आहा साळुंके सरांनी बळी वर संशोधन मोठ्या प्रमाणात केलं आणि खऱ्या अर्थाने ज्योतिबांचा वारसा जो आहे डॉक्टर आहा साळुंके साहेबांनी आणला आणि त्यांनी baliraja काय नेमका आहे हा सांगण्याचं जे काम जे आहे हे डॉक्टर आहा साळुंके सरांनी केलं आहे. एवढंच पुरेसं आहे, कारण माझे जे आता घरामधले कोणताही समाज सुरुवातीला एखादा माणूस जो आहे या सत्यशोधक चळवळीमध्ये येतो, समाज हा विरोध करतोच, परंतु समाजाला न घाबरता समाजाला समजून सांगितलं पाहिजे की आपण हे का करत आहोत, की का आपण आता एवढं शिकलेले आहोत आणि दहावी झालेला एखादा नापास झालेला मुलगा जर आपल्याला तत्वज्ञान जर सांगत असेल, आता बघा ना आपल्या आता इथेच वाडीमध्ये ती मुलगी जी आहे संस्कृत चांगल्या पद्धतीने शिकली ना, दुसरा नंबर आला, म्हणजे याचा अर्थ आपली सुद्धा मुलं जी आहे ती संस्कृत चांगल्या पद्धतीने म्हणजे अभ्यासू शकतात, त्याचा तत्वज्ञानाचा अभ्यास करू शकतात आणि मांडू शकतात. म्हणजे हा जो काय म्हणता येईल आपल्याला वसा जो आहे हा आपल्याला महात्मा ज्योतिराव फुलेंनी दिलेला आहे 1873 मध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना करून. आणि खऱ्या अर्थाने समाज जो आहे समाज हे विचार स्वीकारत आहे, त्यामुळे कुणीही घाबरू नका की मी जर विरोधात गेलं तर ब्राह्मण माझ्याकडे लग्नाला येणार नाही. तर आपली व्यवस्था जी आहे, बहुजनांची व्यवस्था जी आहे, ही व्यवस्था आपण तयार करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण जर एका गावामध्ये जर आपला kunbi समाजातला एक तरुण असेल, जर शिकलेला जर तरुण असेल तर शिकलेल्या तरुणाला आपण उभं केलं पाहिजे. त्या ब्राह्मणाला पैसे देण्यापेक्षा ना आपण आपल्या तरुणाला उभं केलं पाहिजे. जिथे ब्राह्मणाला आपण 1000 रुपये देतो तिथे आपल्या तरुणाला जरी 300 रुपये जर दिवसाची मजुरी दिली तरी तो आपला तरुण गावच्या गावी तयार होऊ शकतो. आणि त्या माध्यमातून आपलं जे बहुजनांचं कार्य जे आहे, बहुजनांना शहाणं करण्याचं जे कार्य आहे हे आपण सर्वजण करूया. आणि खरंच कशेळी कोंडगाव इथे मला येऊन थोडं बरं वाटलं, कारण तरी मला इथे बोलण्याची आयोजकांनी संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. जय भारत, जय संविधान.